चला नमस्कार विद्यार्थी मित्रांनो. बघा, जी नुकतीच पोलीस भरती पार पडली याच्यामधले जवळपास सर्वच जिल्ह्याचे पेपर मैदानी चाचणी झाल्यात, मुंबई वगळता आणि पुणे कारागृह वगळता इतर जे कारागृह असतील, नागपूर कारागृह असेल, संभाजीनगर कारागृह असेल, त्यानंतर हे जे दोन कारागृह आहे त्याचा निकाल लागला आहे. त्या अगोदर आता पुण्याचा अजून कुठलंही अपडेट या ठिकाणी आलेलं नाही, अजून त्याची मैदानी चाचणी शिल्लक आहे. छत्रपती संभाजीनगरचा नुकताच 2 दिवसापूर्वी निकाल जाहीर झाला. याच्यामध्ये ज्या गुणवंत विद्यार्थिनी स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमी परभणी येथील शालू मुंजाळ हिची निवड छत्रपती संभाजीनगर पोलीस शिपाई कारागृह या पदासाठी निवड झालेली आहे. आणि आपण या ज्या निवड झालेल्या विद्यार्थ्यांना तुमच्यासमोर आणून त्यांनी ज्या खडतर प्रवासातून प्रवास करत जे यशाला गवसणी घातली, त्यांना आपण तुमच्यासमोर आणून त्यांची जे जे संघर्ष केला, त्यांनी ज्या पद्धतीनं अभ्यास केला आणि त्या अभ्यासातून यश मिळालं, ती प्रेरणा प्रत्येक विद्यार्थ्याला मिळावी. महाराष्ट्रातल्या कानाकोपऱ्यातला विद्यार्थी या प्रेरणेने उठून एक अभ्यासाला लागावं आणि त्याने आपल्या आईवडिलाचं स्वतःचं स्वप्न पूर्ण करण्यासाठी योगदान द्यावं. यासाठी आपण एक तुमच्या पुढं एक विद्यार्थिनी शालू मुंजाळ जिची निवड संभाजीनगर कारागृहाला झाली, तिची जी संघर्षाची गाथा आहे, तिनं जो संघर्ष केला, कसा अभ्यास केला आणि त्या अभ्यासातून जे यश मिळवलं, कशा प्रकारे मैदानी सराव केला, त्यानंतर लेखी परीक्षेसाठी कशा प्रकारे अभ्यास केला, क्लास कुठं केले, त्यानंतर किती दिवस मेहनत घ्यावी लागली, त्या मेहनतीतून जे यश मिळालं त्या यशाला आज तिच्या सर्वप्रथम अकॅडमीच्या वतीनं तिचं अभिनंदन करतो. मार्गदर्शक विठ्ठल कांगणे सर व स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीची सर्व टीम यांच्या वतीनं तिचं प्रथम अभिनंदन करतो. सर्वांना विनंती आहे तिला लाईक करून सर्वांनी अभिनंदन करायचे. तिला सर्वप्रथम विनंती करतो समोर यायचे, तिचं स्वागत करण्यासाठी मगर सर यांना विनंती करतो, सोबत तिचे भाऊ आहेत त्यांना सुद्धा विनंती करतो की आपण यायचे. कुठं सर घ्या तुम्ही, घ्या, नाही घ्या, घ्या.
Yes.
थांबा तिथेच. पहा, जो पेपर झाला होता मैदानी चाचणीमध्ये NTC या प्रवर्गातून तिची निवड झाली आहे आणि NTC महिला प्रवर्गासाठी संभाजीनगर कारागृहाला फक्त एक जागा होती. त्याच एका जागेमध्ये तिनं आपलं नशीब आजमावून त्याच एका जागेवर आपला यशाचा झेंडा रोवलेला आहे. 43 मार्क ग्राउंडला आणि 71 मार्क पेपरला घेऊन असं 114 मार्काचं टोटल करून तिची त्या ठिकाणी निवड झालेली आहे. यानंतर काही प्रश्न आहेत आणि ती काय काय कसं कसं इथपर्यंत आली त्याबद्दल काही प्रश्न यानंतर मगर सर विचारतील. मगर सरांना विनंती करतो की त्यांनी पुढची धुरा सांभाळावी.
चला, जय हिंद. या ठिकाणी सर्वात महत्त्वाची गोष्ट, एक आनंदाची गोष्ट, महाराष्ट्रामध्ये जी काय पोलीस भरती पार पडली विद्यार्थी मित्रांनो, या पोलीस भरतीमध्ये कारागृह पोलीस असेल, जिल्हा पोलीस असेल, जिल्हा ड्रायव्हर असेल, ग्रामीण असेल, शहरी असेल, त्याच पद्धतीनं लोहमार्ग असेल, या संपूर्ण पदाच्या भरती प्रक्रिया पार पडत असताना त्याच पद्धतीनं छत्रपती संभाजीनगर कारागृह पोलीस या पदाची भरती पार पडली आणि त्याचा अंतिम निवड यादी, अंतिम निकाल त्या ठिकाणी लागलेला आहे. आणि त्याच निकालामध्ये आपल्या यशाचं आपलं नाव त्या लिस्टमध्ये त्या ठिकाणी आपल्या क्लासची गुणवंत विद्यार्थिनी, यशवंत विद्यार्थिनी हिने तिचा ठसा त्या ठिकाणी उमटवला आहे. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, आनंद त्याच वेळेस आहे ज्यावेळेस कुठेतरी आपण यशाच्या शिखरावरती पोहोचणार आहे आणि आपल्या यशाचे गुणगान कुणीतरी गाणार आहे, तोच आनंद मायबापासाठी सर्वात मोठा आनंद आहे. या ठिकाणी या स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीच्या प्लॅटफॉर्मवरती या ठिकाणी आज जी गुणवंत विद्यार्थिनी आहे तिला मी या मंचावरती आमंत्रित करतोय. प्रथमतः तिचं शब्दसुमनाने या ठिकाणी मी स्वागत करतो आणि पुढील प्रोसिजर जी आहे किंवा पुढल्या ज्या काय गोष्टी आहेत तिच्या आयुष्यामध्ये आलेल्या खडतर परिश्रम असतील किंवा तिला समाजामध्ये बोलल्या जाणाऱ्या गोष्टी असतील, घरच्यांचा त्रास असेल, बाहेरच्यांचा त्रास असेल, घरच्यांचा नसतो पण बाहेरचे व्यक्ती त्रास घरच्यांना देत असतात आणि घरच्याच्या मनामध्ये कुठेतरी शंका कुशंका निर्माण होते, त्याच्यावर सुद्धा तिने मात करून या ठिकाणी तिचं यश मिळवलं आहे. प्रथमतः तिला मी असं सांगतोय की तिनं स्वतःचं नाव, तिचं शिक्षण या ठिकाणी आपल्या सर्व जे तयारी करणारे विद्यार्थी आहे किंवा पालकवर्ग आहे किंवा आपल्या स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीचे किंवा माननीय प्राध्यापक विठ्ठल कांगणे सरांवरती प्रेम करणारे सर्व जेवढे काही या ठिकाणी आहेत त्यांच्यासाठी तू एकदा तुझं नाव, शिक्षण आणि ते सांगायचंय.
जय हिंद विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव शालू संदीपान मुंजाळ. माझं शिक्षण माझ्या कोटी गावात झाले आणि 10वीपर्यंत आंतरवाली टेंबीमध्ये झाले आणि 12वीनंतर माझे शिक्षण तीर्थापुरी कॉलेजला झाले. त्यानंतर मी
तयारीला केव्हापासून सुरुवात केली तू?
त्यानंतर मी तयारीला 2023पासून सुरुवात केली. मग त्यानंतर मी फुलंब्रीला क्लाससाठी गेले, पोलीस भरतीच्या क्लाससाठी गेले. तिथे क्लास केले आणि ती 2023ची भरती निघाली त्यावेळेस मी ठाणे जिल्ह्यात फॉर्म टाकला. त्या जिल्ह्यामध्ये माझं ग्राउंड 37 आणि लेखी 72ची आली होती आणि तिथं मेरिट खूप लागलं होतं, म्हणजे तरी जास्तच मेरिट लागलं होतं. त्याच्यात मी कटले. मग मी 2-4 महिन्यासाठी गावी गेले. गावी गेल्यावर मग मी सरचे भरपूर व्हिडिओ बघितले, विठ्ठल कांगणे सरचे. मग आणि व्हिडिओ बघितले. मग मी नाही का अकॅडमीला आले. तिथं आल्यानंतर
सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, जे काय बोलायचं आहे, थांब नाही तसं थांब, जे काय बोलायचं आहे ते तर भरपूर बोलावंसं वाटतंय, पण सगळ्यात गोष्ट कारण की ज्या गोष्टी आपल्याला कधीतरी सवय नाही, आपण खाली बसायचो आणि त्या ठिकाणी, आणि आज कुठेतरी आपण कॅमेऱ्यासमोरती आलोय, कुठेतरी आपला सत्कार वगैरे होतोय, ह्या गोष्टी या पचवण्यातही त्यामध्ये मोठी जिद्द किंवा मोठी ताकद त्याला आवश्यक असते. भिकाऱ्याला किंवा श्रीमंत, भिकारी जर श्रीमंत झाला असेल तर त्याच्या मागे तो श्रीमंत झाला, ती श्रीमंती त्याला पचवता आली पाहिजे. आनंदही तीच गोष्ट आहे, आनंद एवढाही होत असतो पण तो आनंद सुद्धा आपल्याला पचवता आला पाहिजे, दुःखही आपल्याला पचवता आलं पाहिजे. आता ती ज्या गोष्टी सांगते तिला त्या गोष्टी समोरच्या गोष्टी आठवत नाही, मी तिला एक एक प्रश्न विचारतो आणि तिने फक्त त्या प्रश्नाचं उत्तर द्यायचं आहे. पहिली भरती ज्यावेळेस तू तयारी सुरुवात केली, पहिली भरती देऊन तू घराकडे आली, घराकडे आल्याच्या नंतर तू व्हिडिओ वगैरे बघितले, व्हिडिओ बघितल्याच्या नंतर तू या ठिकाणी आली, या ठिकाणी परभणीला, प्रॉपर परभणीला अकॅडमीला तू केव्हा आली, कोणत्या वर्षामध्ये आली या ठिकाणी ते सांगायचं आहे.
मी 2023मध्ये आले होते.
2023 मध्ये तू प्रवेश घेतला आणि प्रवेश घेतल्याच्या नंतर तुला अकॅडमीमध्ये कोणत्या सुखसुविधा भेटल्यात, कोणत्या कशा पद्धतीने टीचिंग भेटली, ग्राउंड कशा पद्धतीचं होतं किंवा तू तयारी कशा पद्धतीने केली, एवढा जो काय तो प्रवास केला तो प्रवास तुला सांगायचा आहे.
सर, ग्राउंड म्हणजे माझं लय कच्चं होतं आणि म्हणजे मला पहिली भरती मारणार म्हणजे मी ग्राउंडमध्येच गेले होते.
अच्छा.
ग्राउंडमध्ये गेले, मग कोणते भूषण सर होते. भूषण सरनी ग्राउंडमध्ये चांगली तयारी घेतली आमची, तर मग त्याच्यामुळे माझं जास्त ग्राउंड वाढलं आणि लेखी तर अशी होतीच, पण काही गणित येत नव्हतं मला.
अच्छा. हां हां. अच्छा.
गणित आणि कांगणे सरनी गणित म्हणजे चांगलं शिकवलं.
हां हां.
त्या गणितामुळं पण फायदा झाला आणि ग्राउंडचा पण फायदा झाला.
बरं, तू ज्यावेळेस आली, सगळ्या गोष्टी झाल्या, यशही मिळालं आणि यशानंतर ज्यावेळेस तुझं लिस्टमध्ये नाव आलं, त्याच्या अगोदर तू जिल्हा पोलीसची भरती दिली. जिल्हा पोलीसची भरती तू कोणत्या जिल्ह्यामध्ये दिली?
रायगडमध्ये दिले.
रायगडमध्ये दिली. रायगडमध्ये ग्राउंड किती मार्काचं होतं?
41.
41. लेखी किती मार्काची होती?
77.
77. 77 मार्काची लेखी होती, 41 मार्काचं ग्राउंड होतं विद्यार्थी मित्रांनो. तरीसुद्धा त्या ठिकाणी काय झालं नाही, यश आलं नाही. कारण की मुलांचा ओघ जास्त आहे, मुलींचाही ओघ जास्त आहे, तयारी करणारे मुलंही भरपूर आहे. पण ज्या ठिकाणी आपलं नशीब असतं, रायगडला जर गेली असती तर गावाच्या दूर जावं लागलं असतं, घराच्या दूर जावं लागलं असतं. त्याचमुळे तिचं कारागृहासाठी तिचं नाव राखीव ठेवण्यात आलं होतं, म्हणजे तिच्या नशिबात ती गोष्ट होती. आणि तिनं त्या ठिकाणी मार्क्स कमी पडले किंवा ग्राउंड कमी होतं किंवा सिलेक्शन झालं नाही, तिनं जिद्द चिकाटी संयम ही गोष्ट सोडली नाही. त्यानंतर तिला दुसऱ्या जो पेपर होता तो कारागृह, त्यामध्ये काय मिळालं, यश त्या ठिकाणी मिळालं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, त्या ठिकाणी फक्त एक जागा त्या ठिकाणी होती, NTC कास्टला एक जागा होती आणि त्या एका जागेमध्ये तिचं या ठिकाणी काय झालेलं आहे, सिलेक्शन झालेलं आहे. म्हणजे आपण ज्यावेळेस तयारी करत असतो, लाखो करोडो मुलं त्या ठिकाणी तयार करतात, पण जागा ह्या कुठेतरी हजारामध्ये असतात. पण त्या हजारामध्येही सुद्धा आपलं नाव त्या ठिकाणी कोरण्याची हिंमत ज्याच्यामध्ये आहे तोच त्या ठिकाणी यशाच्या शिखरापर्यंत काय करत असतो, पोहोचत असतो. त्यानंतर सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, तू ज्यावेळेस अभ्यास करत होती, अभ्यास करत असताना तुला कधीतरी डिप्रेशन वगैरे यायचं किंवा घरी गेल्याच्या नंतर गावातील जे काय समाज बांधव आहेत, आपल्या शेजारी आहेत किंवा पाहुणे रावणे आहे, यांचा काही तुला बोलण्याचा प्रकार असेल किंवा घरच्यांना त्या ठिकाणी म्हणत असतील की किती दिवस मुलीला शिकवताय, आता वय झालंय, त्या ठिकाणी तुला भावाने सपोर्ट केला असेल, बहिणींना केला असेल, आईवडिलांनी केला असेल किंवा इतर जे तुझे नातेवाईक आहेत त्यांनी केलेला असेल, त्याबद्दल तुझं काय मत आहे?
सपोर्ट म्हणजे सर सारेच जास्त म्हणजे वडीलच करतात.
अच्छा,
वडील म्हणजे काही वेळेस तर खूप अडचणी आल्या, पण माझे वडील मला म्हणायचे, जाऊ दे बडे, धीर सोडू नकोस, होत राहील. पण मी परभणीला पहिल्या वेळेस आलते तेव्हा माझे पप्पा खूप रडले होते. मला म्हणले होते, बडे धीर सोडू नकोस. मग मी नाही सोडला. पुन्हा मी काही कारणामुळं आईची तब्येत ठीक नव्हती, त्याच्यामुळं मी घरी गेले, वापस गेले म्हटलं. आणि फीचा पण प्रॉब्लेम होता, म्हटलं जाऊ दे थोड्या वेळाने, आपण थोड्या दिवसांनी वापस येऊ. पण पुन्हा का आले, मग तिथं काही काही कारणामुळंच आम्ही वापस पुन्हा घरी गेले.
आणि तिथं घरी गेल्यानंतर मग तिथं पण मी 2-4 महिने घरीच थांबले. मग पुन्हा संभाजीनगरला गेले. संभाजीनगरला गेले आणि तिथं क्लास लावली. फक्त ग्राउंड मी माझंच केलं आणि क्लास पण मी माझेच केले. आणि पण घरी गेल्यावर सर, या माझ्या मैत्रिणी ज्या होत्या का त्या लागल्या होत्या संपूर्ण. आणि गावातले लोक काय म्हणायचे, किती दिवस तू नाही का, किती दिवस तू करणार आहे आणि आणि अभ्यास चांगला करत जाणार, तुझा अभ्यास कमी त्याच्यामुळे तू लागत नसन. पण सर, त्यांना पण मला एकच म्हणायचं होतं, तेव्हा मी नाही बोलू शकत कोणालाच, कारण की तेव्हा माणसाकडे काही नसतं ना, तेव्हा नाही बोलता येत मला. आणि तेच गावातले लोक काय म्हणायचे, किती दिवस करणार आहे, तर मग मी त्यांना तेव्हा नाही काही सांगितलं. मग आता त्यांना सांगावं
माईक थोडा वरती धर.
काय सांगावं आता सांगता येणार नाही मला.
जे आहे तुझ्या मनात, तुला जे नॉर्मल वाटतंय तेवढं बोलायचं. जसं की आज असं नाही की आपण की कुठेतरी काहीतरी सांगतोय, जसं आपण घरी बोलतोय किंवा मैत्रिणीमध्ये बोलतोय त्याच पद्धती वर्गामध्ये जशी बातचीत करतोय त्याच गोष्टी मांडायच्या आहे. हीच भीती आपल्या मनामध्ये असते. आयुष्यामध्ये कुठेतरी निर्णय घेण्याची क्षमता आपल्यामध्ये असली पाहिजे. आज तू त्या ठिकाणी ड्युटीला लागली, तुझ्या समोर जर का 10-20 जण असेल आणि त्या ठिकाणी तुला त्यांना समजावायचं आहे तर त्या ठिकाणी तुझ्यामध्ये ती डेअरिंग असली पाहिजे. तुझ्यामध्ये नाही तर कोणामध्येही ती डेअरिंग असली पाहिजे, कारण की ती डेअरिंगही असून फायदा नाही, त्याची मांडता सुद्धा आली पाहिजे. ह्या सर्व गोष्टी महत्त्वाच्या आहेत. त्यामुळे असं बिनधास्त बोलायचं, चुकलं तर एकदा चुकन, दोन वेळेस चुकन, पण तिसऱ्या वेळेस काय येईल, ती गोष्ट बरोबर येईल. हेच गोष्ट आहे, कारण माणूस हा चुकीचा पुतळा आहे आणि तो चुकीमधूनच काय होत असतो, शिकत असतो. आता सगळ्यात महत्त्वाचा आणि शेवटचा माझा एक प्रश्न आहे, तुला जे यश मिळालं या यशामध्ये तुला सगळेच भागीदार होते, पण दुःखामध्ये कोणीच भागीदार नाही. ही त्रिकालवादी सत्य आहे. आयुष्यामध्ये ह्या गोष्टी तर घडणारच आहे, पण येणाऱ्या पुढच्या वाटचालीसाठी तुला आमच्या स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीकडून तुला शुभेच्छा देणार आहे आणि त्या शुभेच्छा असणारच आहे. पण तुझ्याकडून याच ठिकाणी की सरांनी वर्गामध्ये जसं सांगितलं की येणाऱ्या कालावधीमध्ये तू ज्या ठिकाणी आज कॉन्स्टेबल म्हणून या पदावर रुजू होणार आहे, यानंतर तुझ्या येणाऱ्या 2, 4, 5 वर्षामध्ये तू याच ठिकाणी याच प्लॅटफॉर्मवरती तुझी स्टार लावून या ठिकाणी आपल्याला मुलाखत घ्यायची, याबद्दल तुझं काय मत असणार आहे?
हो सर, येणारच आहे.
म्हणजे तयारी हा नावाचा घटक आहे. माणसाला आयुष्यभर काय करावं लागणार आहे, तयारीच करावं लागणार आहे आणि तयारी मरेपर्यंत करावी लागते, कारण माणसाचं मन असते आणि मन त्या ठिकाणी कधी स्थिर जागेवर राहू शकत नाही, जागेवरती बसू शकत नाही. ही गोष्ट महत्त्वाची आहे, कारण की जर कॉन्स्टेबल झाली असेल तर PSIची अपेक्षा, PSI झाली असेल तर PI पर्यंत जाण्याची अपेक्षा, कुठेतरी अपेक्षा ह्या वाढत असतात, त्याला फुल स्टॉप नसतो किंवा पूर्णविराम नसतो.
या ठिकाणी आमच्या स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीच्या संचालक तसेच संपूर्ण टीम, संपूर्ण या ठिकाणी काम करणारे आमच्यासोबत, आमच्या पाठीमागे किंवा सरांच्या मार्गदर्शनाखाली जी काय संपूर्ण टीम काम करते आहे त्या संपूर्ण टीमकडून या ठिकाणी आज जो गुणवंत विद्यार्थी आणि विद्यार्थिनी आहे शालू मुंजाळ, हिला पुढील आयुष्यासाठी किंवा पुढील येणाऱ्या तिच्या यशासाठी तिला खूप खूप साऱ्या शुभेच्छा. आणि ही जी काय यशोगाथा होती तिला ज्या शब्दामध्ये तिने वर्गामध्ये ज्या काय सांगितले, कारण की नॉर्मली त्या गोष्टी आहेत आणि त्यानंतर ऑफिसमध्ये बसल्याच्या नंतर सांगितली, पण त्या ज्यावेळेस कॅमेरा पुढे येते त्यावेळेस मनामध्ये काय धाकधूक व्हायला सुरुवात होते. आता धगधग दोन वेळेस त्या ठिकाणी होतं. जर आपले धगधग करणं जर का फास्ट झालं असेल तर आपल्याला त्या ठिकाणी हॉस्पिटलमध्ये गेल्याच्या नंतर डॉक्टर म्हणतो काय झालंय, काय अडचण काय आहे किंवा काय आहे, तर मरण्याचेही सुद्धा चान्सेस त्या ठिकाणी असतात आणि कुठंतरी भीतीचं वातावरण झालं त्यावेळेसही त्या ठिकाणी असतात. म्हणजे सगळ्यात महत्त्वाच्या गोष्टी आहेत. तरी तिला पुढील आयुष्यासाठी किंवा पुढील वाटचालीसाठी आमच्या स्वामी विवेकानंद करिअर अकॅडमीकडून सर्वांकडून या ठिकाणी तिला शुभेच्छा देतो आणि या ठिकाणी मी सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र. बोलायचं नाही एवढं काय घाबरायचं.